मुंबईच्या ऐरोलीमध्ये आज uddhavthackeray यांची तोफ धडाडेल. आज त्यांची सभा होणार आहे. राजन विचारे जे या ठिकाणचे उमेदवार आहेत त्यांचे ठाण्याचे, त्यांच्यासाठी ही प्रचार सभा होणार आहे. महाविकास आघाडीकडून या सभेची मोठी तयारी करण्यात आली आहे. आज संध्याकाळी सहा वाजता uddhavthackeray यांची ऐरोलीमध्ये ही सभा होणार आहे. तर या सभेसाठी सहा हजार खुर्च्या मांडण्यात आलेल्या आहेत, आसन व्यवस्था करण्यात आली आहे. काटे ब्रिज खाली पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते आज या सभेच्या ठिकाणी दाखल होणार आहेत.
ठाणे लोकसभा महाविकास आघाडीच्या वतीने आज ऐरोली सेक्टर तीन येथे महासभा एकनिष्ठतेचे आयोजन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता भव्य दिव्य असं स्टेजचं आयोजन केलेलं आहे. भव्य दिव्य ही सभा होणार आहे आणि या सभेला मार्गदर्शक म्हणून shivsena प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे उपस्थित राहणार आहेत. तसेच महाविकास आघाडीचे दिग्गज नेते उपस्थित राहणार आहे. या एकनिष्ठतेच्या सभेमध्ये uddhavthackeray काय बोलतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तुम्ही पाहू शकता सहा हजार खुर्च्यांची आसन व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण इथे उपस्थित राहणार आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे देखील इथे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत या सभेला. आणि या सभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच इतर शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, दिग्गज नेते महाविकास आघाडीचे काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहू शकता मोठमोठे बॅनर इथे लावण्यात आलेले आहे. महाविकास आघाडीच्या वतीने शरद पवारांचा बॅनर असेल, आनंद दिघे यांचा बॅनर असेल, सोनिया गांधी, राहुल गांधी, केजरीवालांचा असेल, अशा अनेक प्रतिमा इथे स्थापन केलेल्या आहेत. बाळासाहेब ठाकरेंची प्रतिमा देखील इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित केलेली आहे आणि हे बॅनर वेगवेगळे लावून महाविकास आघाडीची सभा होणार आहे. विशेष म्हणजे ऐरोलीतील ही पहिलीच सभा आहे. shivsena पक्षफुटीनंतर navimumbai शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पहिल्यांदाच येतात आणि त्यात महायुतीचे जो नवी मुंबईमध्ये भाजपच्या वतीने नाराजी व्यक्त करण्यात आली होती, त्याच ऐरोलीच्या मतदारसंघामध्ये ही महासभा एकनिष्ठतेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या महासभेला सर्व पक्षीय नेते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आणि या ऐरोली मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे नेमकी काय बोलतात, कोणावर निशाणा साधतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच गणेश नाईक यांचा हा ऐरोली मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात भाजपचे कार्यकर्ते नाराज असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण महायुतीचा उमेदवार त्यांना पसंत नव्हता, त्यामुळे तीन ते चार दिवसापासून ऐरोली मतदारसंघामध्ये ही नाराजगी आहे आणि याच नाराजगीच्या वातावरणामध्ये तुफान असं या महासभेचं आयोजन केलेलं आहे. महाविकास आघाडीच्या वतीने या महासभेमध्ये नेमकी काय तोप धडाडणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. शिल्पा नरवडे, पुढारी, navimumbai.